नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, सासुचे दागिने समजून लहान जाऊ मोठ्या जाऊच्या दागिन्यांवर हक्क बसवण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने जे काही केले त्यामुळे तिच्या पायाखालची जमीनच सरकली. चला तर कहाणी पूर्णपणे ऐकूया. सासूचे निधन झाल्यामुळे सुनीता अतिशय दुःखी झाली होती. ती सोप्यावर शांत बसून होती, पण तिच्या डोळ्यातून मात्र अश्रूंची धारा वाहत होती. तिला सासूबाईंबरोबरचे सर्व सुखदुःखाचे क्षण आठवत होते. सासू गेल्याने तिला मोठे दुःख झाले होते. मात्र तेवढ्यात तिची लहान जाऊ सिया तेथे आली आणि म्हणाली, आहो जाऊबाई, तुम्ही बघितले का, सासूबाईंच्या कपाटात हा डब्बा होता, त्यात त्यांचे सर्व दागिने ठेवले आहेत. बघा ना जाऊबाई, आता ह्या दागिन्यांवर फक्त आपलाच हक्क आहे, तर मग का नाही आपण याची वाटणी करून घेऊया? सुनीताला मोठे आश्चर्यच वाटले. सासूबाईंना जाऊन अजून एक दिवस झाला आहे आणि सिया अशी विचित्र वागत होती. मी अजून सासूबाईंच्या खोलीतसुद्धा गेले नाही आणि सियाने तर सरळ दागिन्यांचा डब्बाच कपाटातून काढून आणला आणि सरळ वाटणीची गोष्ट करू लागली. ती कधी सासूबाईंच्या खोलीत गेली आणि दागिने काढून घेऊन आली कुणाला पत्ता लागला नाही. जेव्हा सासूबाई आजारी होत्या, त्यांची सेवा करायची वेळ होती, तेव्हा तर सियाने कधी ढुंकूनही बघितले नव्हते. मात्र त्यांच्या निधनाची बातमी कळताच ती धावतच आली. सुनीता म्हणाली, अगं पण हे सर्व दागिने मला माझ्या माहेराहून मिळाले आहेत, यांची वाटणी कशी होणार? तेव्हा सिया आवाज उचलून बोलू लागली, म्हणजे या सर्व दागिन्यांवर तुम्हाला कब्जा करायचा आहे तर? पण मी असे होऊ देणार नाही, तुम्हाला या दागिन्यांची वाटणी करावीच लागेल. आणि तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. सिया कोण आहे बघायला गेली. तेव्हा परत सुनीताच्या मनात विचारचक्र सुरू झाले. सासूबाईंच्या शेवटच्या काळात त्यांची सेवा मीच केली. सिया तर त्यांना बघून तोंड वाकडे करून निघून जायची. मात्र सासूबाई मरण पावताच ती आली. तिला सियाच्या वागण्यावर विश्वास बसत नव्हता. तिच्या अचानक लक्षात आले की हो, कदाचित दागिन्यांसाठीच ती आली असावी. सासूबाईंच्या मृत्यूच्या काही वेळे अगोदरची गोष्ट आहे, जेव्हा सुनीता सासूबाईंना चहा देऊन स्वयंपाक बनवण्यासाठी किचनमध्ये गेली आणि सासरे पूजा आटोपून बाहेर तुळशीला पाणी घालण्यासाठी गेले, तेव्हा सुनीताचा पती बाथरूममध्ये आंघोळ करत होता. तेवढ्यात तिला सासूबाईंची किंकाळी ऐकायला आली. सुनीता धावतच त्यांच्या खोलीत गेली. तिने बघितले की सासूबाई छातीवर हात ठेवून मोठमोठ्याने श्वास घेत होत्या. सुनीताला काहीच कळत नव्हते, म्हणून ती घाबरली आणि थरथरत्या आवाज सासऱ्यांना आवाज देऊ लागली. तिचे सासरे धावत खोलीत आले. ओरडण्याचा आवाज ऐकून सुनीताचा पती विनयसुद्धा अर्धवट अंघोळ करून टॉवेल गुंडाळून तसाच बाहेर आला. आईची अवस्था पाहून त्याने घाईघाईत कपडे घातले आणि गाडी काढून आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची तयारी करू लागला.
आईला घेऊन हॉस्पिटलला पोचला. त्वरित डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले, पण त्यांचे दुर्भाग्य होते की उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. जेव्हा आईचा मृतदेह घरी आणण्यात आला तेव्हा सर्वत्र शांतता होती. कुणीच कुणाशी बोलत नव्हते. आधीच सर्वजण खूप रडून थकले होते, म्हणून अधूनमधून कोणाच्या तरी हुंदक्याचा आवाज तेवढा यायचा. मात्र अश्रू जणू सुकून गेले होते. आता वाट बघितली जात होती ती धाकट्या सुनेची आणि मुलाची. फोन करून त्यांना ही बातमी देण्यात आली. ते सुद्धा लगेचच घरी येण्यासाठी निघाले. दुपारपर्यंत तेही घरी आले. विधिवत आईचा अंत्यसंस्कार करण्यात आला. असे अचानक आईच्या जाण्याने सर्वांनाच धक्का बसला होता. अजून त्या धक्क्यातून कुणीही सावरले नव्हते. रात्रभर सर्व रडतच होते. पण कमाल होती ती धाकट्या सुनेची. आईच्या कपाटातून कधी दागिने तिने काढून आणले कळाले नाही. आमचे सासरे हॉलमध्ये खाली मान घालून या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होते. आपल्या बायकोला जाऊन अजून एक दिवससुद्धा झाला नव्हता आणि त्यांच्या धाकट्या सुनेने दागिन्यांवरून घरात मोठा तमाशा केला होता. याचा त्यांना खूप राग आला. सिया परत म्हणाली, चला ताई, आपण दागिन्यांची वाटणी करून घेऊ. आता तर आई गेल्या आहेत, मग हे दागिने एका कोणाकडे तरी ठेवण्यापेक्षा त्यांची वाटणी केलेली बरी. मला सतत इथं यायला जमणार नाही, म्हणून यांची आपण आताच वाटणी करून घेऊ. त्यावर सुनीता म्हणाली, सिया, तुला कळते की नाही, हे दागिने आईचे नाही माझे आहेत. अगं हे मला माझ्या माहेराहून मिळाले आहेत. पण ती निर्लज्जपणे म्हणू लागली, हे दागिने कुठूनही आलेले असत किंवा कुणीही दिलेले असत, पण ते आईच्या कपाटातून निघाले आहेत. याचा अर्थ ते दागिने आईचेच असणार ना? घरातील सर्वच सामान आईचे आणि बाबांचे आहे, मग हे दागिने तुमचे कसे असणार? आणि सासूबाईंच्या दागिन्यांवर माझा समान हक्क आहे. सासरे हे सर्व बऱ्याच वेळापासून शांतपणे ऐकत होते. आता त्यांचा राग अनावर झाला आणि ते छोट्या सुनेवर आवाज चढवत ओरडून म्हणाले, सिया, हा काय तमाशा लावला आहे? अगं तुझ्या सासूला जाऊन अजून 24 तास देखील उलटले नाही आणि तू दागिन्यांच्या वाटणीची गोष्ट करत आहेस. हे दागिने तुझ्या सासूचे नाही आणि यांच्यावर तुझा काही हक्क नाही. माझ्या आजारपणात तुझ्या सासूने माझ्या उपचारासाठी तिचे सर्व दागिने विकले होते आणि हे तुझ्या हातात असलेले दागिने मोठ्या सुनेचे आहेत, जे तिला माहेराहून मिळाले आहेत. सुनीता आपल्या सासूचा खूप मानसन्मान करायची. जेव्हा सासूबाईंचे सर्व दागिने विकले गेले तेव्हा ती त्यांना म्हणाली, सासूबाई, जेव्हाही तुम्हाला दागिने घालण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही माझे दागिने घाला. असे म्हणून तिने सर्व दागिने सासूबाईंकडे दिले.
पण माझ्या बायकोचे दुर्भाग्य म्हणायचे की तिला कधी हे दागिने घालायची संधीच मिळाली नाही. कदाचित तिचे सर्व दागिने माझ्या उपचारासाठीच बनवले गेले होते. आणि तसंही तुझा तुझ्या सासूवर कुठे विश्वास होता? तुझे दागिने कधी तू त्यांच्याकडे ठेवायला the less का? मग आता दागिन्यांच्या लालसेपोटी तू तिचे कपाट का उघडून बसली आहेस? सर्व दागिने मोठ्या सुनेचे आहेत आणि यातील एकही दागिन्यावर तुझा हक्क नाही. या घरातील कोणत्याच वस्तूची वाटणी होणार नाही. जेव्हा तुझ्या सासूची सेवा करायची वेळ होती तेव्हा तर कधी आली नाहीस. सासूची सेवा करण्यात तर वाटणी दाखवली नाहीस. ही गोष्ट मी विसरलो नाही सुनबाई. आणि आता दागिन्यांची वाटणी करायला तोंडवर करून आली आहेस. जर तुला असे वागायचे असेल तर इथून निघून जा. मला कुणाचीही गरज नाही आणि यापुढे दागिन्यांचा कोणताच विषय या घरात निघणार नाही. नंतर ते मोठ्या सुनेला म्हणाले, सुनीता बाळा, हे दागिने आता तुझ्या कपाटात ठेव, कारण आता तुझी सासू तर ह्या जगात नाही. असं बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. ते डोळ्यातून अश्रू पुसत आपल्या खोलीत निघून गेले. धाकटी सून ताडकन उभी राहिली आणि म्हणाली, माझी इथे काही गरज नाही तर मी का इथे थांबू? असे म्हणून रागाने लालबुंद होऊन तिच्या खोलीत गेली आणि नवऱ्याला म्हणाली, मी क्षणभरही इथे थांबणार नाही. आत्ताच्या आता मला येथून जायचे आहे. तिचे असे बोलणे ऐकून खाडकन त्याने तिच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, अरे मूर्ख मतलबी बाई, मी इथे दागिने घेण्यासाठी तर नाही आलो. मी माझ्या परिवाराला भेटण्यासाठी आलो होतो. मी अशा परिस्थितीत माझ्या कुटुंबाला एकटे सोडून जाऊ शकत नाही. जर तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. नवऱ्याचे असे बोलणे ऐकून सिया गप्प झाली. तेव्हा तिचा नवरा स्वतःला सावरत पुन्हा म्हणू लागला, मला माफ कर, मी तुझ्यावर हात उचलला, पण तूच विचार कर, ही वेळ तुझ्या माहेरच्यांवर आली असती आणि तेथे येऊन मी संपत्तीच्या वाटणीबद्दल बोललो असतो, पैसे किंवा दागिन्यांचा मोह दाखवला असता तर तुला काय वाटले असते? जरी धनसंपत्ती, पैसे, दागिने या सर्व वस्तू मौल्यवान आहेत आणि आपल्याजवळ त्या असणे महत्त्वाचे आहे, पण त्या कोणत्याही जीवापेक्षा जास्त मौल्यवान नाही. म्हणून अशा वेळी वाटणीबद्दल बोलून त्यांना दुखी करण्यापेक्षा त्यांना सांत्वना देणं, त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहणं महत्त्वाचे आहे. या सर्व गोष्टींचा तू चांगला विचार कर, मग तुला नक्की समजेल. असे ऐकून धाकट्या सुनेने मान खाली घातली आणि ती शांतपणे बेडवर जाऊन बसली. दुसरीकडे सुनीताने सर्व दागिने एकत्र केले आणि आपल्या कपाटात नेऊन ठेवले, कारण ते सर्व दागिने तिला माहेराहून स्त्रीधन म्हणून मिळाले होते. तिच्या वडिलांनी स्वतःच्या मेहनतीने एक एक पैसा जमा करून मुलीच्या लग्नासाठी ते बनवले होते. मग ती कशी जावेला त्या दागिन्यात वाटणी देईल? सासऱ्यांनी जेव्हा तिच्या जाऊला त्या दागिन्यात वाटणी मिळणार नाही असे स्पष्ट सांगितले तेव्हा सुनीताने सुटकेचा श्वास सोडला.
सियालाही पतीकडून फटकार मिळाली होती, म्हणून परत तिने कधीच दागिन्यांच्या वाटणीचा विषय घेतला नाही आणि घरात गोंधळ घातला नाही. तिच्या लक्षात आले होते की ही वेळ हे सर्व विषय घेऊन बसण्याची नाही आणि तिच्या सासऱ्यांनीसुद्धा त्या दागिन्यांवरचा तिचा हक्क नाकारला होता. आता उगाचच तमाशा करून काही उपयोग होणार नव्हता. सासूबाईंचे तेरावे झाले आणि धाकटी सून तसेच धाकटा मुलगा तेथून निघून गेले. आता सुनीता सासऱ्यांची चांगली मनापासून काळजी घेऊ लागली. ती आधी जशी होती तशीच आताही वागत होती. सासूच्या गेल्यानंतरही तिच्या वागण्यात कणभरही फरक पडला नव्हता. उलट सासऱ्यांची जास्त काळजी घेऊ लागली होती, कारण आता सुखदुःखात पावलोपावली त्यांची साथ देणारी त्यांची बायको ह्या जगात नव्हती. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणीतील धाकट्या आणि मोठ्या सुनेबद्दल तुमचे मत काय आहे आणि सासऱ्यांनी जे धाकट्या सुनेला सांगितले त्याविषयी तुम्हाला काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की लिहा. कहाणी जराही आवडली असेल तर मात्र ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.